हॅलो, नमस्कार सगळ्यांना. तर तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर तुमचं फर्स्ट ऑफ ऑल कमेंट हे सॉरी थंबनेल बघून तुम्हाला समजलं असेलच की आज मी कोणतं टॉपिक घेणार आहे ते, आणि ते तुम्हाला डिटेलमध्ये सांगणार आहे, जेणेकरून तुमच्यासोबत पण fraud व्हायचं नाही. एक fraud तर मी तुम्हाला एक्सप्लेन केलेलं आहे की व्हॉट्सअपमधून मला कसं झालेलं ते. आजचं असणार आहे इंस्टाग्राममधून. ओके, पण त्याच्या आधी मी तुम्हाला सांगेन तुमचे ना जॉब रिलेटेड खूप क्वेश्चन्स आहेत की कसं अप्लाय करायचं आणि आमच्याकडे लॅपटॉप नाही काय करायचं. तर मी प्लॅन करायला की संडेला मी लाईव्ह घेतो. प्लीज तुम्ही लाईव्ह जॉईन करा आणि त्या लाईव्हमध्ये तुम्हाला काही पण क्वेश्चन असेल तर तुम्ही मला प्लीज विचारू शकता. मी जेवढं जमेल तेवढं मी तुमचा आन्सर करेन. जर आन्सर नाही आलं तर मी तुम्हाला नेक्स्ट टाईम तर तुमचा त्याचा आन्सर सांगेनच. पण मी प्लॅन करेल की लाईव्ह करूया रविवारचं, तुम्ही जॉईन व्हा लाईव्हमध्ये. आणि समजा तुम्हाला कुठलेही जॉब पाहिजे ते पण तुम्ही मला, कारण फेस टू फेस तुम्ही सांगितलं तर खूप भारी होतं आहे, ते पण तुम्ही मला सांगू शकता. आणि तुमचे काय तर डाऊट्स असतील तुम्हाला अप्लाय करताना, तुम्ही काय पण फेस करत आहात, तुम्हाला समजत नाही झाले ते पण तुम्ही मला तिथं विचारू शकता. ओके, तर प्लीज तुम्ही लाईव्ह एक सांगेन की लाईव्हला जॉईन करा. ओके, मी संडे लाईव्ह येऊन टायमिंग वगैरे मी पोस्ट करतो, एक पोस्ट वगैरे घालेन मी, त्याच्यामध्ये मी लाईव्हचं टायमिंग घालेन. आणि मी स्पेशल तुमच्यासाठी आलो कारण तुमचे कमेंट्स आले आहेत भरपूर, त्याच्यासाठी मी लाईव्ह घेतो म्हणाले. सो प्लीज तुम्ही लाईव्ह जॉईन करा आणि तुमचे काही पण क्वेश्चन्स आहेत तर मला विचारू शकता तुम्ही. ओके, तर फाईन. आणि लॅपटॉपच्याबद्दल म्हटलं तर कसं असतं, थोडे कंपनीज लॅपटॉप प्रोव्हाइड करतात. लाईक मोठे मोठे कंपनीज असतील, समजा अमेझॉन वगैरे, फ्लिपकार्ट वगैरे असतील तर ते लॅपटॉप प्रोव्हाइड करतात. पण थोडे असतात ते लॅपटॉप प्रोव्हाइड करत नाहीत. तरी पण समजा तुमच्याकडं तुम्हाला लॅपटॉप घेता येत नाही तर तुम्ही काय करावं, तर तुम्ही करू शकता की सेकंड हँड लॅपटॉप तुम्हाला इझिली मिळू शकतं एक 10,000पर्यंत, कारण ह्याच्यामध्ये जास्त काय लोडिंग काम नसतं. ओके, फक्त त्यांचं जे डेटा एंट्री करायचं असतं तेवढंच काम असतं. असं नाही की तुम्ही कुठलं प्रोग्रामिंग करायला आहे, कुठलं हेवी हेवी फाईल्स घालायला, असं काही नाही आहे त्याच्यामध्ये, राईट. तर तुम्ही 10,000पर्यंत असं मिनिमम बजेटमध्ये असणारा लॅपटॉप पण तुम्ही घेऊ शकताय. ओके, सध्याला. नंतर मग तुमचं जसं पेमेंट येईल तसं तुम्ही नंतर नवीन घेऊ शकता. पण 10,000चा लॅपटॉप, सेकंड हँड पण लॅपटॉप तुम्हाला चांगले भेटतात, तर ते पण तुम्ही यूज करू शकताय. ओके, तर हे एक झालं. आणि तुमचे काय पण क्वेश्चन असतील तर तुम्ही लाईव्हमध्ये मला विचारू शकता. फाईन. ओके, आणि तुमचे थंबनेल पण तुम्हाला मला कमेंट्स आले की तुमचे थंबनेल खूप छान असतात म्हणून. ओके, तर मी तुम्हाला ती पण यूट्यूब ट्युटोरियलमध्ये मी तुम्हाला सांगेनच की थंबनेल वगैरे कसं तुम्ही बनवू शकता. फॉर एक्झाम्पल, समजा तुमच्या यूट्यूब चॅनलसाठी तुम्हाला जर थंबनेल बनवायचा आहे तर तुम्ही थंबनेल कसं बनवू शकता, तो व्हिडिओ पण मी लवकरच घेऊन येईन त्याच्या रिलेटेड. ओके, जेणेकरून तुम्ही पण तुमचे छान छान थंबनेल तुम्ही बनवू शकता. ओके, तर आजचं मी तुम्हाला सांगेल की इंस्टाग्राम, आता fraud तुम्हाला माहिती आहे की सगळीकडे fraud चाललेला आहे. ओके, स्टॉक मार्केटच्या नावाने, बिटकॉईन्सच्या नावाने, क्रिप्टोकरन्सीच्या नावाने फ्रॉडिंग चाललेलंच आहे. ओके, आणि आम्ही कसं करतो की जॉब शोधायला जातो इंस्टाग्रामवरती. ओके, इंस्टाग्रामवरती आम्ही जॉब शोधतो की वर्क फ्रॉम होम किंवा online how to earn money online, तेव्हा ते ॲडव्हर्टाइजमेंट येतात. ते ॲडव्हर्टाइजमेंट कसे असतात मी ह्या साईडला लावते बघा. ते कसं असतात, 200 इन्व्हेस्ट करा आणि 800 रुपीज कमवा, किंवा डॉलर 200 इन्व्हेस्ट करा, डॉलर 800 रुपीज कमवा, असे त्यांचे काय असतात पोस्ट असतात. आणि त्यांच्या जर तुम्ही इंस्टाग्राम समजा त्यांची काय म्हणतात प्रोफाईल आहे आणि प्रोफाईलमध्ये जाऊन तुम्ही व्हिजिट केला तर ते व्हिजिटमध्ये कसं तर ते पण इथं तुम्हाला अटॅच करतो. बघा, त्यांनी कोण कोण ह्यांनी एवढे अमाऊंट ट्रान्सफर केले, एवढे इन्व्हेस्ट केले, ते पण त्यांनी त्यांचे पोस्ट लावतात. ओके, आणि त्यांना कुठे पण अवॉर्ड भेटले असं ते पण पोस्ट लावतात. ओके, तर हे सगळं बघून काय वाटतं की आम्हाला हो बाबा हे खरंच आहे, इथं आपण इन्व्हेस्ट करूया म्हणतो. आणि आम्ही काय करतो की ₹2200 काय इन्व्हेस्ट केलं तर ₹200 इन्व्हेस्ट करून जर मला ₹1200 मिळत असेल तर काय कमी, म्हणून आम्ही काय करतो की ₹200 आम्ही इन्व्हेस्ट करतो त्याच्यामध्ये. ओके, तर तसं होतं. ओके, तर हे तर तुम्हाला सांगितलं की असं त्यांनी ॲडव्हर्टाइजमेंट लावतात. तर असं ॲडव्हर्टाइजमेंट असेल तर कधीच तुम्ही ते करू नका. ओके, आणि त्यांनी काय करतात, तुम्हाला विचारतात ₹200 इन्व्हेस्ट करा म्हणतात, तुम्हाला मी एवढे एवढे देतो, 1-2 तासामध्ये मी तुम्हाला एवढे काढून देतो म्हणतात. ओके, आणि अनेक तुम्हाला सांगतो मी त्यांच्या प्रोफाईलमध्ये ती काय लिहितात की मी प्रोफेशनल आहे, आम्ही प्रोफेशनली क्रिप्टोकरन्सी करतो किंवा इन्व्हेस्टमेंटचं प्रॉफिट करतो, तर तुम्ही जॉईन व्हा. भरपूर त्यांनी स्क्रीनशॉट लागतात, ते कुठले पण कुणाचे पण काढून त्यांनी तिथं स्क्रीनशॉट किंवा डमी पण त्यांनी क्रिएट करतात, तिथं लावतात. अमाऊंट डिपॉझिट केलेले पण स्क्रीनशॉट लावतात. ओके, भरपूर असे स्क्रीनशॉट लावतात जेणेकरून आम्हाला अट्रॅक्ट करण्यासाठी त्यांनी ते सगळं करतात. ओके, तर ते एक झालं. मग नंतर म्हणतात की ₹200 द्या म्हणतात. ओके, मग तुम्ही ट्रान्सफर करता त्यांना ₹200. मग त्यांनी काय करतात, थांबा तुम्ही 2 तास, मी 2 तासानंतर तुम्हाला ₹1200 देतो असं म्हणतात. मग तुम्ही 2 तास थांबता, मग नंतर तुम्ही मेसेज करता काय झालं. मग त्यांनी काय सांगतात, नाही ₹200 झाले तर पण तिथं एक राऊंड फिगर अमाऊंट असते, तुम्हाला विड्रॉ करा तुमच्या अकाउंटमधून. तुमच्या अकाउंटमधून जर तुम्हाला अमाऊंट विड्रॉ करायचं असेल तर तुम्हाला 2000 रुपये तरी व्हायला पाहिजे ते. त्याच्यासाठी तुम्ही आणि थोडे इन्व्हेस्ट करा, मग ते 2000 होतात, मग तुम्ही ते अमाऊंट विड्रॉ करून घेऊ शकता. ओके, त्यांनी स्क्रीनशॉट पण पाठवतात, तुमचं नाव, तुमचं जे नाव विचारलं असतं की नाव दाखवतात, तुम्ही एवढं एवढं अर्न केला म्हणून सांगतात, ₹1200 अर्न करणे म्हणून सांगतात, पण विड्रॉ होत नाही झाले आणि थोडे तुम्ही पाठवा, मग ते इन्व्हेस्ट करतो आम्ही आणि मग तुम्ही ते विड्रॉ करू शकता म्हणतात. ओके, आणि समजा तुम्ही त्यांना क्वेश्चन विचारला नाही, तुम्ही तुमच्याकडून घाला त्याच्यामध्ये आणि नंतर मग तुम्ही तुमच्याकडून अमाऊंट घाला आणि त्याच्यातल्या नंतर आम्ही तुम्हाला ट्रान्सफर करतो असं जर तुम्ही म्हटला तर त्यांनी तेव्हा काय सांगतात मग तुम्हाला, नाही आम्ही ह्या कंपनीमध्ये काम करतो आहे त्यामुळे आम्हाला आमचे पैसे त्याच्यामध्ये घालायला येत नाहीत, तुमचेच पैसे तुम्ही घालायला पाहिजे असं पण म्हणतात त्यांनी, हे पण म्हणतात. ओके, तर ते झालं. मग आम्ही काय म्हणतो, हो बाबा आणि थोडे पैसे घालायचे आहेत आणि थोडे पैसे घालायचे आहेत, मग काय आम्हाला एवढे पैसे मिळतातच. आता 1200 म्हणतात, ₹2000 मिळतात असं म्हणतात. ₹200 इन्व्हेस्ट करून ₹2000 जर मला मिळणार असतील तर काय कमी आहे म्हणून. मग तेव्हा करतात आम्ही थोडे आणि थोडे पैसे इन्व्हेस्ट करतो त्याच्यामध्ये. ओके, मग त्यांनी म्हणतात, मग ते स्क्रीनशॉट पाठवतात त्यांनी तुम्हाला, ₹2000 तुम्ही अर्न केला, तुमचं नाव असतं तर ₹2000 तुम्ही अर्न केला म्हणून तुम्ही काय त्यांनी काय करतात एक स्क्रीनशॉट पाठवतात तुम्हाला. ओके, मग आम्ही चेक करतो, हो हो ₹2000 अर्न झाले. मग तुम्ही म्हणता की पाठवा मला म्हणता. ओके, हे सगळं माझ्यासोबत झालेलं मी तुम्हाला सांगायला. ओके, कारण माझ्यासोबत fraud झालेला आहे तसं. ओके, मग त्यांनी म्हणतात की तुम्ही पाठवा म्हणतात. मग त्यांनी काय म्हणतात, मग आम्ही मेसेज करतो. मग मी मेसेज केलो त्यांना की आता माझे पैसे पाठवा म्हणून. ओके, तेव्हा काय म्हटलं म्हणजे त्यांनी, नाही मॅडम तिथं अजून तुम्हाला चार्जेस पे करावं लागतात, तुम्हाला जे ट्रान्सफर करायचं असतात, जेव्हा अमाऊंट विड्रॉ करायचं असतात ना तेव्हा तुम्हाला थोडे चार्जेस तिथं पे करावं लागतात, त्यासाठी मॅडम तुम्हाला एवढे पैसे द्यावे लागते. फॉर एक्झाम्पल 250 रुपये किंवा 3000 रुपये किंवा 4000 रुपये असं द्यायला पाहिजे तुम्हाला, असं म्हणतात त्यांनी, हे म्हणतात. ओके, मग तेव्हा असं डोकं फिरतं ना तुमचं, खूप डोकं फिरतं. हे सगळं fraud असतं. हे त्याच्यासाठी सांगायला की त्याच्यानंतर माझं एवढं डोकं फिरलं ना की त्यांनी असंच पैसे काढून घेत राहतात, काढून घेत राहतात, काढून घेत राहतात. ओके, मग नंतर मी काय केलं, त्याची प्रोफाईल चेक केली. प्रोफाईलमध्ये जाऊन प्रोफाईल जे असेल त्याच्यामध्ये अबाउटमध्ये जायचं, त्यांची जे इंस्टाग्राम प्रोफाईल आहे त्या अबाउटमध्ये जायचं. त्या अबाउटमध्ये जाऊन जर तुम्ही चेक केले तर त्यांनी किती वेळा युजर नेम चेंज केले आपले, भरपूर युजर नेम चेंज केले, सगळे युजर नेम चेंज केले दिसतात तुम्हाला. म्हणून समजा तुम्ही कुठल्या पण वेबसाईटला सॉरी इंस्टाग्राम प्रोफाईलमध्ये व्हिजिट केला ना तुम्ही, तर त्यांच्या अबाउटमध्ये जावा आणि अबाउटमध्ये जाऊन ना तिथं तुम्ही त्यांनी ID किती वेळा चेंज केले, त्यांचं नाव, कारण ऑप्शन्स असतात नाव चेंज केलं, त्यांनी वेगवेगळे नाव चेंज करून काय करतात, तेच अकाउंट यूज करतात पण नाव वेगळं असते. त्यासाठी तुम्ही चेक करा. तर त्यांची किती वेळा ते ID change, 20 ते 30 वेळा ID change केलं म्हणजे ते fraud असते, कम्प्लिटली fraud असते. कारण त्यांनी fraud करण्यासाठी काय करतात, कंटिन्यू ID change करत राहतात. ओके, तर असं झालं. मग नंतर मी त्यांना खूप ओरडलो, खूप ओरडलो, मेसेजमध्ये कॉल करून खूप ओरडलो त्यांना. मग नंतर मग ह्याच्यामध्ये काय पडायचं नाही म्हटलं आणि मी त्याच्यातून साईड करून तिथं माझे एक 4-5 हजार तरी गेलेले त्याच्यामध्ये. ओके, तर खूप असं इंस्टाग्राम पण fraud होतं आहे, ते तुम्हाला सांगायला मी की इंस्टाग्राममधून पण खूप fraud चाललेला आहे. फॉर एक्झाम्पल समजा तुम्ही काय पण परचेज वगैरे केला ना तर तिथं पण तुम्हाला fraud होतं आहे. त्यांनी पैसे घेतात, ऑनलाईन पेमेंट ठेवतात, कॅश ऑन डिलिव्हरी नाही म्हणतात आणि तिथं पण तुम्हाला प्रोडक्ट्स वगैरे पाठवत नाहीत. त्यासाठी ऑनलाईन जरा काय पण ऑर्डर करताना इंस्टाग्रामवर प्लीज तुम्ही जेन्युन आहे की नाही चेक करा पहिला ते. ओके, नंतरच तुम्ही काय ते ऑर्डर करायला जावा, नाही तर ऑर्डर घालू नका ऑनलाईन. मिशो वगैरे हे आपले काय ट्रस्टेड आहेत, चालतं. मिशो किंवा अमेझॉन किंवा मिंत्रा. पण इंस्टाग्रामवरती कसं छान छान व्हिडिओ असतात, दुसरे आहेत की जेन्युन आहेत. ओके, थोडेफार जेन्युन आहेत असं नाही म्हणत, थोडे पण जेन्युन पण नाही आहेत, जे आपल्याला पैसे घेतात त्यांनी नंतर तुम्हाला तुमचे प्रोडक्ट्स पण पाठवत नाहीत, असं पण होते. त्यासाठी प्लीज तुम्ही अशा फ्रॉडपासून वाचा. त्यासाठी आम्ही व्हिडिओ बनवला आहे की असे fraud व्हायलेत, माझ्यासोबत झाला आहे, माझ्यासोबत एक्सपिरियन्स आला आहे, म्हणून मी तुम्हाला हे सगळं सांगत आहे. ओके, तर असे fraud होतात, त्यासाठी ह्या फ्रॉडपासून दूर राहा. इंस्टाग्रामवरती असलं काही पण नसतं आहे. इन्व्हेस्टमेंट जाऊन तुम्ही पहिले शिका. फॉर एक्झाम्पल समजा तुम्हाला इन्व्हेस्ट करायचं आहे तर स्टॉक मार्केटचे क्लासेस असतात, ते शिका तुम्ही, नंतर इन्व्हेस्ट करा. पण दुसऱ्यांच्या भरोश्यावरती कधीच करायला जाऊ नका. ओके ओके, तर तुम्हाला समजलं असेल की कसं कुठून कुठून fraud होतं आहे ते. तर फाईन, माझ्यासोबत झालेलं मी सगळं तुम्हाला शेअर केलेलं आहे. आणि तुम्हाला जर व्हिडिओ तुम्ही जर नवीन असाल माझ्या चॅनलमध्ये, चॅनलला लाईक करा, व्हिडिओ आवडला असेल तर सबस्क्राईब करा आणि कमेंट पण करा की तुम्हाला काय पण क्वेश्चन असेल, तुम्हाला तुमच्यासोबत समजा असं काय तर झालं असेल तर ते पण तुम्ही कमेंट करून मला सांगू शकता. आणि मी तुम्ही सांगितल्याप्रमाणे मी संडे लाईव्हला येईन, तुमचे काय पण क्वेश्चन असेल तर विचारा मला. आणि लवकरच जॉबचे व्हिडिओ पण येतीलच, यूट्यूबचे व्हिडिओ पण येतीलच. आणि तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. आणि thank you so much सगळ्यांना, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.